नमस्कार, मी डॉक्टर सुमेध रामटेके. आपल्याकडे डेटा सायन्समध्ये अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएटमध्ये प्रोग्राम्स असतात. BSc data science, MSc data science, MTech data science आणि advance course in data science. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे advance course in cyber security, MTech in information security, post graduate diploma in clinical research, post graduate diploma in clinical data management and pharmacovigilance, post graduate diploma in electric mobility, हे सगळे प्रोग्राम्स आपल्याकडे रन होतात. तर आमचा इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांवरती फोकस हा त्यांच्या रिझ्यूम बिल्डिंगवरती जास्त असतो, जेणेकरून त्यांना स्किल्स अपग्रेड करून त्यांना लवकरात लवकर जॉब मिळावा, हाच आपला फोकस आहे. इथे येणारे विद्यार्थी, आपल्याकडे येणाऱ्या विद्यार्थ्यांचा क्राऊड कसा थोडासा academically not that much good, जे 50 to 80% असे त्यांना मार्क असतात. तर म्हणून त्यांचा आणि कंपनीला जे क्रायटेरिया आहे त्या क्रायटेरिया फिट करायसाठी आपल्याला त्यांच्याकडून प्रोजेक्ट बेस्ड लर्निंगच जास्तीत जास्त करून घेतलं तर त्यांना आपल्याला एम्प्लॉयबिलिटी रेशो वाढू शकतो. तर हेच लक्षात ठेवून आम्ही जास्तीत जास्त मुलांकडून प्रोजेक्ट्स करून घेतोय आणि त्याच्यामुळेच आम्हाला एम्प्लॉयबिलिटी रेशो वाढतोय आणि मुलांना चांगले पॅकेज मिळत आहे. जशा फिलिप्स इन्कॉर्पोरेशन सारख्या कंपनी, लाईनक्राफ्ट AI सारख्या कंपनी, अशा चांगल्या MNCs companies आपल्यासोबत जोडलेल्या आहेत आणि त्यांचा पण फीडबॅक इंडस्ट्रीमधला हा खूप चांगला आहे because of real time projects त्यांनी हँडल केल्यामुळे होते. आणि आपल्याकडचे जे लॅब्स आहेत, लॅब्स पण ह्या खूप चांगल्या लॅब्स आहेत, हाय एंड लॅब्स आहेत आणि त्यामध्ये त्यांचा जो सराव होतो असाइनमेंटमध्ये किंवा प्रॅक्टिकल एक्सपोजरमुळे, त्या सरावातून जी मुलांची प्रॅक्टिकल स्किल्स तयार होते, त्यामुळे ते इंडस्ट्रीमध्ये पण गेल्यानंतर त्यांची स्केलेबिलिटी, सस्टेनेबिलिटी वाढते, त्यांचा परफॉर्मन्स चांगला होतो, त्यांचा इन्क्रीमेंट रेशो पण तिकडे चांगला आहे. विदिन वन इयर्स त्यांचा परफॉर्मन्स बघितला, त्यांचं जे पॅकेज इन्क्रीमेंट आहे त्याला 30 to 60% increment मिळाले आहेत, असे विद्यार्थी आहेत आपल्याकडे आजच्या. Post graduate diploma in data science हा कोर्स आपल्याकडे 2 वर्षापासून सुरू आहे. त्याचा आतापर्यंतचा हायेस्ट पॅकेज हा 12 लाखापर्यंत गेलेला आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आणि second highest package is 9.5 लॅक्सपर्यंत गेला आहे, तो सिग्निफाय इंडिया प्रायव्हेट लिमिटेडमध्ये. Pune विद्यापीठामध्ये डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये BSc data science हा 4 वर्षाचा प्रोग्राम आहे. त्यात Python, SQL, NLP, then AI ML, generative AI ह्या सगळ्या कन्सेप्टचा इथे थेरॉटिकली, प्रॅक्टिकली एक्सपोजर मुलांना मिळतं. त्यामुळे मुलांना ह्या एक्सपोजरमुळे त्यांना नोकरी मिळण्याचे संधी जास्त अवेलेबल्स आहेत मार्केटमध्ये. आपला जो इंटेक आहे हा Pune विद्यापीठाचा BSc data सायन्सचा इंटेक हा 240चा इंटेक आहे आणि मुलांचा रिस्पॉन्स पण त्या कोर्सला चांगला आहे.
Department of Technology, Savitribai Phule Pune University में we offer two courses in clinical research. तो बेसिकली क्लिनिकल रिसर्च होता क्या है? कोई भी ड्रग मार्केट में आने से पहले उस पर ट्रायल्स होते हैं.
एनिमल टेस्टिंग होता है, फिर उसके बाद ह्यूमंस पे क्लिनिकल ट्रायल होता है और वो होता है हॉस्पिटल सेटिंग में। तो इस particular clinical research, clinical trial के ऊपर हमारे पास दो कोर्सेस है। एक है advance course in clinical research technology, दूसरा है advance course in clinical data management and pharmacovigilance. अभी इस पर्टिकुलर कोर्स में सावित्रीबाई फुले pune university में अभी क्लिनिकल रिसर्च के लिए हमने काफ़ी सारे हॉस्पिटल्स को ऑनबोर्ड किया है, जहाँ पे हमारे स्टूडेंट्स जाके इंटर्नशिप करते हैं। तो क्लिनिकल रिसर्च जो है वो हैंड्स ऑन ट्रेनिंग अगर होती है, पेशेंट अगर हॉस्पिटल में आता है तो हमारे इंटर्न्स जब हॉस्पिटल, हमारे स्टूडेंट्स जब एज एन इंटर्न्स हॉस्पिटल में जाते हैं तो उनको हैंड्स ऑन प्रैक्टिस होती है कि पेशेंट्स कैसे आता है, पेशेंट का डेटा हमें कैसे कैप्चर करना है, पेशेंट के साथ हमें पेशेंट का अगर कुछ एडवर्स इवेंट हो रहा है, कुछ अगर एडवर्स साइड इफेक्ट्स हो रहा है तो उसको कैसे रिपोर्ट करें, ये सारे हैंड्स ऑन चीज़ें जो है हमारे स्टूडेंट्स हॉस्पिटल सेटिंग में सीखते हैं।
नमस्कार, माझं नाव तौसिफ शेख. मी डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये PhD scholar आहे आणि इथे अध्यापकाचं पण मी काम करतो. सध्या सायबर सिक्युरिटीचा जो मार्केट आहे तो खूप बूम करतो आहे, कारण दिवसेंदिवस आपल्या इथे आर्थिक उलाढाल खूप होत आहे. त्याच्यानंतर आपल्या इथे जे IT hub आहे याला पण खूप कुशल मनुष्यबळ आधारित लोकांची गरज लागणार आहे आणि त्याच्यासाठी सायबर सिक्युरिटी हा कोर्स खूप महत्त्वाचा ठरणार आहे.
Hello, friends, I am Dr. Manisha Bharti, working as an associate professor in Department of Technology, a department in Savitribai Phule, Pune University. We as a Department of Technology are running multiple courses in data science, like for the 12th pass student of from commerce or science, or the students who are possessing only PCB, we have opportunity for them to learn data science. This is after 12th degree program in BSc Data Science, which is a specialized program. After graduation, if you think that you want to switch to data science career, we have 1 year diploma, that is advanced course in data science and AI, where these all technology has been taught. No matter from which field you are, but you are eligible to take admission if you possess 12th, if you possess maths in either your 10th or 12th. In the same way, we have many master's program, like the students who have pursued BSc and allied branches, they can go for MSc Data Science, and the students who had done their BE, they can also go for MTech Data Science from Department of Technology, SPPU. For more queries, you can visit to our department for further information. Thank you.